नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. भाषणाकडे तुम्ही करिअर म्हणून पाहत असाल आणि भाषणाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं करिअर घडवायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला वक्तृत्वावर काम करावं लागेल. हो, त्यासाठी तुम्हाला स्वतःला स्वतःची खुदाई करावी लागेल की करिअर म्हणून याच्याकडे जर पाहायचं आहे तर मी काय काय करायला हवं. मग काही लोक राजकारणाकडेही जातात, राजकीय क्षेत्रातही आपलं करिअर करण्यासाठी आपलं नशीब आजमावतात. जसं राजकीय क्षेत्र करिअर करण्यासाठी फिक्स नाही, काय होईल पुढे सांगता येत नाही, प्रयत्न तुमच्या हातात आहे, तसं वक्तृत्वात सुद्धा करिअर करण्यासाठी पुढं काय होईल तुमच्या हातात नाही. लक्षात ठेवा, कुठलाही वक्ता त्याचं भवितव्य तो आजच फिक्स सांगू शकत नाही की माझं पुढील करिअर अशा पद्धतीचं असेल म्हणून. म्हणजे एखादा व्यावसायिक नूतन व्यवसाय चालू करतो आणि त्याला पुढची प्रोसेस माहीत असते, मला अमुक करून या गोष्टी साध्य करायच्या. वक्तृत्वामध्ये मी अमुक अमुक करल हे सगळा अंदाज आजच बांधता येणार नाही. आणि याच्याकडे तुम्ही जर करिअर म्हणून बघत असाल तर हे अनिश्चित आहे. कोण कधी किती पुढे जाईल आणि पुढे गेलेला माणूस कोण कधी किती पाठीमागे येईल सांगता येत नाही. कारण तुमच्या वक्तृत्वावर काम करणं हे तुमच्या हातात आहे. सोशल मीडिया, अत्याधुनिक साधनं हे सगळे जर सांभाळले आणि हे जर सांभाळता आले, तुमच्याकडे काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं याचा अंदाज घेता आला तर तुमचं यामध्ये करिअर होऊ शकतं. पण ते निश्चित किती काळापर्यंत टिकेल याचा परिपूर्ण अंदाज कोणालाही आजच्या घडीला लावता येत नाही. हे जग आहे, हे सातत्यानं बदलणारं जग आहे. इथं साधनं बदलतात, इथं मीडिया बदलतो, मीडियाचे प्रकार बदलतायत आणि म्हणून त्या प्रकारामध्ये तुम्हाला बदलता आला पाहिजे तर तुम्हाला याच्यामध्ये तुमचं करिअर करता येईल आणि आणि ते टिकवता येईल. अन्यथा तुमच्याकडं चांगलं वक्तृत्व आहे, तुम्ही ते वक्तृत्व मिळवलंय, तुम्ही ते वक्तृत्व कमावलंय, तुम्ही वक्तृत्वाची साधना केली आहे, पण तुम्हाला तुमचा जो प्रोडक्ट आहे, तुमचा जो माल आहे, तुमचं जे बोलणं आहे, तुमचं जे भाषण आहे, तुमचं जे वक्तृत्व आहे, तुम्ही कमावलेलं ते तुम्हाला जर मीडियाच्या समोर घेऊन जाता येत नसेल तर कमवलेल्या वक्तृत्वाचा फारसा काही परिणाम आजच्या काळात होत नाही.
तुमच्याकडे किती नॉलेज आहे, तुमच्याकडे वक्तृत्व कशा पद्धतीचं आहे, या गोष्टी आता महत्वाच्या राहिल्या नाहीये. तुम्ही ते प्रसार माध्यमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत किती जाता त्याच्यावर तुमचं करिअर अवलंबून आहे. आणि म्हणून बरेच लोक माझ्याकडे येतात, सर भाषण कला आम्हाला तुमच्याकडून भाषण शिकायचे, आम्हाला सूत्रसंचालन शिकायचे, आम्हाला कीर्तन प्रवचन अमुक अमुक अमुक, आणि राजकीय क्षेत्रात आम्हाला आमचं नशीब आजमावण्यासाठी आम्हाला चांगलं वक्तृत्व जमलं पाहिजे. हो, चांगलं वक्तृत्वही जमलं पाहिजे, पण अत्याधुनिक साधनं सुद्धा तुम्हाला वापरता आले पाहिजे. म्हणजे तुमचं वक्तृत्व साधही असलं तरी त्याला अधिक रंगत आणता येते ऑडिओच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. हे आपल्या मुलांना कळलं पाहिजे. ऑडिओ व्हिडिओ तुमचे जर चांगल्या पद्धतीने असतील आणि तुम्ही जर त्यावर सातत्यानं अपडेट राहिलात तर तुमचं इथं करिअर घडू शकतं. आणि कोण कुठलं वाक्य कुणाचं कधी व्हायरल होईल हे या जगात सांगता येत नाही. म्हणून यामध्ये तुम्ही प्रचंड अपडेट राहायला पाहिजेत. सातत्यानं प्रसार माध्यमाचे साधनं बदलतात, मीडियाचे प्लॅटफॉर्म बदलतात. तुम्हाला बदलत्या प्लॅटफॉर्मचा आणि बदलत्या साधनाचा योग्य तो उपयोग करता आला पाहिजे आणि त्या साधनासोबत, काळासोबत बदल बदललेल्या साधनासोबत तुम्ही सातत्यानं अपडेट राहिलं पाहिजे, तर तुम्ही याच्यामध्ये तुमचं नशीब आजमावू शकता, तर तुम्ही करिअर करू शकता. अन्यथा नुसतंच वक्तृत्व आलंय, डेव्हलप केलंय आणि त्याला योग्य साधनाची कधी त्याची भेटच झाली नाही तर त्या वक्तृत्वाचा काही उपयोग होणार नाही. जगात ज्ञानी माणसं भरपूर आहे, जगात चांगले वक्ते भरपूर आहे, जगात अनेक लोकांकडे वक्तृत्व आहे, पण ते मांडता येत नाही आणि मांडलेलं वक्तृत्व जगासमोर जात नाही चांगल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, चांगल्या साधनाच्या माध्यमातून. आणि म्हणून क्वालिटीचे माणसं सुद्धा घरी बसून आहेत. आणि म्हणून योग्य त्या साधनाचा उपयोग करा, योग्य त्या माध्यमांचा उपयोग करा, मग तुम्हाला याच्यामध्ये करिअर करता येईल. अन्यथा याच्यामध्ये करिअर होणं हे अनिश्चित आहे. कधी कुणाचं कधी करिअर खूप चांगल्या पद्धतीने घडेल आणि कुणाचं करिअर होणार नाही हे सांगता येत नाही, हे अनिश्चित आहे. आणि म्हणून वक्तृत्वात करिअर करत असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.